येतेस गावाला?
नाही येत मी.
चल फिरून येऊ.
जातो. आता आला गाडी पेशील करून ती परत गाडी
हा भात कापून येऊ चल.
हो जातो.
नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. मंडळी, आज चाललेलो आहे गावाला. गावाला कारण सध्या नवरात्र उत्सव आहे चालू आणि घटस्थापना होते. आमच्या घरी पण घट बसतात. आता उद्या घट उठवणार आहे आणि त्याच्यासाठीच चाललो आहे. आणि बाईक पण आपली गावालाच आहे, तीसुद्धा मुंबईला घेऊन यायची आहे. एक दोन कामं आहेत, प्रमोशन आहेत गावी, ती पण करायची आहेत. सो निघतोय आता आणि जाणार आहे भायंदर दापोली गाडीने, जी नवीन म्हणजे आहे चालू पण ती खेडमार्गी जाते. आता ते तिचा 9 वाजता काहीतरी टाईम आहे भाईंदरवरून सुटायचा आणि 11:15 पनवेलचा टाईम आहे. तर आता वाजले 10:30, आता इथून निघतोय. सो एकटाच जातोय, प्रवास एकट्याचाच आहे आणि तर निघतोय. बघूया गावी किती वेळात पोचतो, कारण पाऊस पण बाहेर येऊन जाऊन आहे, गावाला पण पाऊस आहे भरपूर. सो प्रवासाला आता सुरुवात करतोय. आमच्या बिल्डिंगच्या खाली गरबा असतो 9 दिवस आणि बराच पब्लिक इकडचा देवतगावचा येतो, म्हणजे आजूबाजूचा पण परिसर असतो. स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे इथे, मंदिर आहे. आणि आता आज 12 वाजेपर्यंत आहे, मी तर नाही आहे पण आता चाललोय. करूया रील. पनवेलला आलो आणि एकही ST नाही.
हा ना,
STचा संप आहे की काय? <laughs> आईला आमचे सोसायटीवाले नाही सोडायला आलेले आम्हाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
100 रुपये येताना आम्ही भरून आलो, जाताना एमटी जायचं आहे आम्हाला.
फक्त जाताना बॅगने
येताना 50, जाताना 50, 100 रुपये.
फक्त आमचे AC नाही वाटतं. बघूया.
नशिबाचा खेळ आहे रे आयुष्यात.
आता वाजलेत 11.
पोरी आणि ST कधी येतील काही सांगू शकत नाही.
अच्छा, पोरी हवेत.
पोरी आणि ST.
Okay, आली वाटतं भायंदर. कुठली आली काय माहिती.
हा स्लीपर नाही जा ना, आडवा होऊन मस्त पैकी.
स्लीपर काय माहिती आहे ही कुठली आहे काय माहिती,
ती चिपळूण येते बस स्लीपर.
कुठली आहे ही. इकडं लागली तर कोकणात जाणारी असेल आणि तिकडं लागली तर घाटावर जाणारी असणार. बघ कुठली. अरे दापोली भाईंदरच आहे वाटतं. बघ दाभोळ आहे. नाही, दाभोळ गाडीचं नाही ना रिझर्वेशन आपला.
पण दापोली यायची आगाराची आहे.
मग दापोलीच आगार आहे. दापोली आगाराच्या बऱ्याच ST आहेत.
दापोली आहे ना, जाशील नाही?
कशाला? अरे आपली बुकिंग आहे मग दापोली भाईंदर बुकिंग.
अच्छा रिझर्वेशन आहे, पण सांगणार कधी
सगळे आता घट उठवायला गावाला जात आहेत आणि त्यामुळं गर्दी आहे म्हणून रिझर्वेशन केलेलं आम्ही अगोदरच.
डब्बा असेल पत्र्याचा.
लाल डबा म्हणू नको.
अरे तो पत्र्याचा लाल डब्बा आता नेहमी सांगतोय.
काय फॅन लोक शिव्या घालतील. लाल परी बोल,
लाल परी.
पण पडद्यामागं लाल डबा काय पण बोलतात.
ते बसल्यावरती बसल्यावर बसल्यावर.
हा नाही, ऍक्च्युली काय कायला ना सर्व्हिस लय थर्ड क्लास आहे, तोंडावर सांगतो, कारण लय बेकार.
अरे यांच्या हे पण नाही नीट चालत. हे नाही.
आपल्या गावाला काकी भेटल्यात सबस्क्रायबर.
हा हा, बरे आहे.
कशा आहेत, बऱ्या आहेत ना? कुठलं गाव तुमचं?
गावरई.
गावरई.
गावरई, तेलगवाडी.
काय व्हिडिओ बघतात ना?
हा.
व्हिडिओ बघतात ना म्हटलं.
हो, बघता मग नक्की.
<laughs> कशा वाटतात, कशा वाटतात म्हटलं?
बघतोच आम्ही असा. बरं <laughs> बरे वाटतात.
आता दसऱ्याला गावी
दसऱ्याला.
चालेल. कुठल्या गाडीची तिकीट आहे?
आता आपले दाभोल, दाभोल नाही, बोरवली, बोरवली, हा बोरवली दापोली.
बोरवली. ओके.
हम्म. बोरवली.
गावातले बरेच जण येतात पनवेलला.
हा.
तुम्ही पण इथेच राहायला?
हा, सुकापूर.
सुकापूरला?
मालेवाडी.
माझ्या इकडेच आहात तुम्ही.
हा, मालेवाडीला. पहिले आम्ही सुकापूरमध्ये राहत होतो, विठ्ठल मंदिराजवळ.
हा
मग आता इथे घेतला मालेवाडीमध्ये.
अच्छा. 11:15चा टाइम आहे गाडी यायचा, 12:30 झाले, अजून गाडी आली नाही. खूप लेट झाले गाडी, बहुतेक बहुतेक काय जास्तच लेट झाले. 1:15 वाजला तरी पण अजून गाडीचा पत्ता नाही. म्हणजे आलोय कितीला मी 11 वाजता, 12 आणि 1, 2.25 तास थांबलोय. आहे टायमिंग 11:15, म्हणजे 11:15, 12:15 आणि 1:15, 2 तास लेट आहे गाडी अजून तरी. काय माहीत कधी येईल. चला फायनली आपली गाडी आलेली आहे भायंदर दापोली.
2 वाजायला फक्त 10 मिनिटं बाकी होते आणि आपली गाडी आली. पनवेलवरून सुटली आणि खूपच लेट झालेली. म्हणजे एवढ्या लेट गाडी मी म्हणजे अगोदर पाहिली नाही, म्हणजे मी गेलोही नाही. मला पहिल्यांदाच एवढं लेट गाडीचा अनुभव आला. अशा गाड्या लेट होतात, पण मला पहिल्यांदा आला अनुभव, कारण एवढा वेळ वाट बघायला लागलेली नव्हती. असो, घोडबंदरला भरपूर ट्रॅफिक होते, कारण तिकडे कायमचंच ट्रॅफिक असते घोडबंदर रोड साईडला. अजून नालासोपाऱ्याच्या पण गाड्या मागच्या आहेत, त्या आता मी डेपोत विचारलं, मला नालासोपाऱ्याच्या पण गाड्या आल्यात नाही, विरार वगैरे त्या साईडच्या, अर्नाळा. सो खूपच म्हणजे भायंदर असू दे, नालासोपारा असू दे किंवा घोडबंदरच्या इकडच्या आसपासचे असू दे, त्यांना ट्रॅफिकमुळे बराच त्रास होत असेल. म्हणजे प्रवाशांचा पण त्रास आणि ड्रायव्हरचा पण त्रास, ड्रायव्हिंग करताना पण त्रास. सो हे कधी होणार आहे म्हणजे ट्रॅफिक कधी ती नील होणार काय माहीत नाही. असो, पण गावचा प्रवास आता सुरुवात झालेली आहे आणि खूपच लेट झालेली आहे. आता काय माहिती कधी पोचते गाडी, कारण ही गाडी जाणार आहे आपली सरळ सरळ, म्हणजे आपण लोणेरेतून एक तर राईट मारतो जनरली दापोलीत जायचं असेल तर, पण आज नाही. आज लोणेरेतून सरळ पुढे पोलादपूरला पण थांबायचा, पोलादपूर नंतर महाडला पण थांबणार, महाड नंतरला परत आपल्या इकडे खेडला थांबणार. खेड मार्गे जाणारी आपली गाडी आहे. म्हणजे पहिला महाड येतो, मग पोलादपूर, मग नंतर खेड, त्याच्यानंतर दापोली. आता किती वाजतायत आपल्याला जाईपर्यंत ते बघूया, चला.
वाजले सकाळचे 7, पोचलो दापोलीत. लय लेट केला गाडीने भरपूरच. चला आता आसूदला जाऊया. <clears throat> आमच्या गावाले भेटलेत, गावाल्यांची रिक्षा आहे, आता जाऊया. चला. फायनली उतरलोय. ॲक्च्युली आमच्या बाजूचा गाव आंबोली आहे ना, तिथले काका आणि काकी भेटले, एकटेच होते रिक्षामध्ये. बोलले चल रिक्षामधून जाऊया. सो बरं झालं कंपनी भेटली आणि लवकर आलो जरा. आणि खांडीवर पाणी जास्त आहे वाटतं. लेट झाली गाडी, पहिल्यांदा एवढं लेट आलो असेल मी. म्हणजे घरातून 11 वाजता निघालो आहे. ॲक्च्युली मी घरात निघतो 6 वाजेपर्यंत पोचतो. आज भरपूरच लेट झाला. आता वाजलेत 7:45. आणि इथं बघा जो काय झालंय वाटतोला, असं जायला लागतं. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे, त्यामुळे हे सगळं झालं. आणि आमचे हाय हा पाणथल शेती, हा लागला इकडे हलवा भात. हा बघा जो हलव्याचा आता भात कापताना लय व्याप. पाणथल जागेवर खरी महानच शेती हवे, कारण दिवाळीपर्यंत असं कापायला होते. हे बघा तिकडचा बियाणा बघा आणि हा बियाणा बघा, लय फरक आहे. जाऊया घरी. ढग बघ, वातावरण बघा कसं झालंय. ओ आज घटी उठणार आहेत तर झोपाय नको मला वाटतंय. नाही झोपणार नाही आता, वाजलेत दिवस झालाय. गावाला झोपतो काय, येडा आहे काय ते झोपतो. तर म्हणजे घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि काही झोपलो वगैरे नाही. आज आमचे घट उठणार आहेत, सगळी पूजा वगैरे काका करतोय तिकडे. आणि आज आमचे म्हणजे आज बुधवार आहे, कोंबडा वगैरे असतो आमच्या याला, मानपान असतात. जे जुनी परंपरा आहे, जे आजोबांपासून पंजोबांपासून चालत आलेली, जुन्या लोकांपासून, ते आता आम्ही जपतोय. सो आलेलो आहे, आज घाट उठवणार आमचे. आणि मग बघूया पुढं कसं काय होतंय ते. आता हा ऊन पडलाय, पण संध्याकाळी परत पाऊस पडेल. सो आज आमच्याकडे गोडा निवेद पण होईल, त्यानंतरला तिकटा निवेद पण होईल. तिकटा निवेद म्हणजे माहिती आहे तुम्हाला, कोंबड्याचा. सो असे दोन निवेद होतील आज. प्रत्येकाकडे वेगवेगळी परंपरा असते. सो कोकणात वेगवेगळ्या चालीरीती असतात ज्या तुम्हाला सुद्धा माहिती आहेत आणि जुनी जाणती म्हातारी माणसं आहेत त्यांना सगळ्याच माहिती आहे. आणि आपले व्हिडिओ फक्त यंग जनरेशन नाही बघत, तर जुनी जाणती माणसंसुद्धा बघतात, त्यांनासुद्धा या सगळ्या गोष्टी रिलेट झाल्या असतील. 2022-23च्या पण माझ्या व्हिडिओ घट उठवायचे तेव्हा आजोबा घट उठवायचे. कदाचित जर मला ती व्हिडिओ हा भेटेलच, ती व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तेव्हा मी काय होता, हा रस्ता पण कच्चा होता पूर्ण आणि आजोबा होते त्यावेळेस. आजोबांनी सगळं ती व्हिडिओ आहे माझ्याकडे, ती जुनी आठवण आहे. म्हणजे कसं काय केलेलं ते व्हिडिओ बघूनसुद्धा मी तो फायदा झाला. म्हणजे जुन्या परंपरा आहेत ना, ते व्हिडिओत रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत, ते आता कुठेतरी कामाला येतात. कारण जुन्या जणच्या माणसाला देवाधर्माचा सगळा माहिती असतो. तर आपण पण शिकलं पाहिजे. आपण पण म्हणजे आत्ताचं अपडेट जनरेशन आहे, पण जुन्या परंपरा आहेत त्या तशाच टिकून राहिल्या पाहिजेत. चला आता म्हणजे आमच्याकडं पाऊस तर आहे कंटिन्यू, पण आमच्याकडं 9 दिवस असा सारवण केला जातो, पूजा केली जाते. आपली गाडी बुलेट गावालाच होती, आता मुंबईला जाताना घेऊन जायचे. 10-15 दिवस जागेवर होती, येऊन स्टार्ट वगैरे केलेली आहे. तर बघूया घेऊन जायचंय. हाय ना केलती लय लबाड आहेत, मेली अलगद घरात येतात आणि जो काय ना काय चोरून नेतात. आमच्याकडे लय पिसाळलेत. मगाशी तो जोगव्याचा ताट होता आर्याच्या हातात, तो काहीतरी ठेवला ना तिकडं आणि ह्यानी काहीतरी लंपास केलं. जोगवेकरी आले, जोगवेकरी जोगवा मांडायला. लहानपणीची आम्हाला आठवण आली, आम्ही पण असे जोगवा मागायचो. ए तुझं ताट कुठं आहे?
अंबाबाईचा जोगवा, भवानी आईचा जोगवा.
देवा कुलस्वामी भैरोबा खंडोबा कालभैरोबा, हा आज आम्ही घट उठवतोय. तर हा तुला 5 पानाचा विडा आणि एक नारळ देतोय, तर तू मान्य करून घे आणि आमच्यापासून काही चूक झाली असेल ते माफ कर आणि सर्वांना सुखी सांभाळ.
आज आमच्याकडे दोन निवेद आहेत, एक गोडा निवेद आणि एक तिखटा निवेद. सध्या वडे चालले आणि काकी करतात. काकी पीठ कधी काल भिजत घातलेला होती सकाळी,
सकाळी. हो.
एवढा पीठ आहे. आणि दोन टायमाचं जेवण आज.
हम्म.
गोडा निवेद काय आहे?
खीर आणि वडे.
किराणी वडे. आणि तिखटा सांगाय नको ना, तिखटा कोंबडा, कोंबडी वडी, कोंबडा आहे आज खास.
हो. कोंबडी वडे.
या सगळ्यांकडे काही जणांकडे आज तिखटा निवेद असेल, म्हणजे दोन निवेद असतील आज. वडे मस्त खायला वाटतात. आत्ताशी सुरुवात झाली वड्यांना, अर्ध्या एक तासात होतील वडे पूर्ण. आणि काय ग पिल्ला कुठे? नवरात्र उत्सव चालू आहे आणि देवळात येईन असं होणारच नाही. आमची ग्रामदेवता आई जवळ देवी माता सध्या रूपा चाललेली आहे देवीला 9 दिवस. आणि आजचा कलर आहे निळा. आईचा साज बघा कसा आहे. सो नवरात्रीला बरेच भक्तजन येतात. आता संध्याकाळी गरबा असेल, खूप पब्लिक येतो शिमग्याला, तर तुम्हाला माहिती आहे, मी व्हिडिओ दरवर्षी असतात. पण आता दुपारची वेळ आहे. आईला नमस्कार, तुमच्या सगळ्यांनी नमस्कार घ्या. आता जरा दाढी बिडी केली, केस बीस कापलं, गावाला आलं म्हणजे कसं चिकना असायला पाहिजे ना. उद्या दसरा आहे आणि थोडा फ्रेश. हो हो हो, आता गावी आलेलो आहे आणि घट पण आमचे आज उठलेत. तुमचे कधी उठतील कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता व्हिडिओ इथं थांबवतोय. प्रवास झाला सुखाचा नाही म्हणता येणार, कारण खूप लेट झाला. 7:30ला दापोलीत उतरलो, त्यानंतरला नशिबाने ओळखीचे भेटले, त्यांना रिक्षाने आलो, नाही तर अजून लेट झाला असता मला. हो, असा आजचा हा प्रवास झाला. आणि आता गावी 1-2 दिवस व्हिडिओ येतील. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठे तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.